चारकोपचे भाजपचे आमदार yogesh sagar यांनी मनसे स्टाईल मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कंत्राटदारांच्या घेतलेल्या झाडाझडतीनं नवा वाद आता निर्माण झालाय. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी कंत्राटदाराला मारहाणीचा सुद्धा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकरणी सागर यांच्यावरती कारवाईची मागणी आता महाविकास आघाडीचे नेते करतायत. तर पावसाळ्याच्या पूर्वी रस्त्यांची कामं पूर्ण करण्याचे आदेश मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी सुद्धा दिलेले आहेत.
इधर आओ, गाली देता हूं मैं तुमको. हाँ? इधर आओ, ये इधर आओ, ये क्या है? इधर आ रे. हाँ? किसी की माँ बेटा बच्ची ये देखता है तुमको?
चारकोपचे भाजपचे आमदार yogesh sagar यांचा हा संताप. रस्त्यांची कामं संथ गतीने होत असल्याने आणि चांगल्या प्रतीची होत नसल्याने त्यांनी हा संताप व्यक्त केलाय. यावेळी अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर त्यांनी चांगलीच आगपाखड केली आहे. गुरुवार नंतर शुक्रवारीही आमदारांच्या संतापाचा असाच प्रकार घडला. आमदारच असे संतापल्याचं दिसताच भाजपाच्या कार्यकर्त्यांनाही जोर आला. त्यांनी एका अधिकाऱ्याला मारहाण केली. कार्यकर्त्याला yogesh sagar यांनी रोखलं असलं तरी हा प्रकार आता वादात सापडलाय. महापालिकेच्या अधिकारी आणि कंत्राटदारांना ज्या भाषेत समजतं त्याच भाषेत त्यांना समजवावं लागतं असा दावाही yogesh sagar यांनी केला होता. या प्रकारानंतर एक वर्ष झालं तरी रस्त्यांची कामं झालेली नाही. कंत्राटदार महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं ऐकत नसल्याचं सांगत महापालिकेविरोधातही तक्रारीचा पाढा वाचलाय.
अर्धवट पर्जन्य जलवाहिनी करणं, कनेक्टिव्हिटी गटाराची नाही करणं, रोडचं कॉन्क्रिटीकरण पूर्ण नाही करणं, एकही रस्ता पंधरा किंवा वीस टक्केपेक्षा जास्त न होणं. कॉन्ट्रॅक्टरला दहा वेळा बोलावून चेतावणी दिली. तो मला पेपर दाखवत होता की हे प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून माझ्याकडे रिपोर्ट आहे. तो रिपोर्ट मला काय करायचा आहे? मला रस्ता पाहिजे. लोकांच्या अडचणीला समोर जाण्यासाठी मुंबई महानगरपालिका आणि तिकडचे प्रतिनिधी जबाबदार ठरतात, मीडिया सुद्धा आणि लोक सुद्धा. त्यामुळे ते प्रोजेक्ट रिपोर्टचे पेपर मी गटारात टाकले आणि दहा वेळा टाकणार.
yogesh sagar यांनी मनसे स्टाईल केलेल्या या कृतीचे तीव्र पडसाद उमटले. ठाकरेंच्या शिवसेनेने आमदार सागर यांच्या कृतीचा निषेध करत कारवाईची मागणी केली आहे. शिंदे सरकारच्या टक्केवारीच्या राजकारणामुळे हे घडत असल्याचा आरोप विनोद घोसाळकर यांनी केलाय. तर मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचाराचे मार्ग बंद झाल्याने ते असे आरोप करत असल्याचं yogesh sagar सांगतायत.
मला असं वाटतं की योगेश सागरनी पहिले तिथे जाऊन सन्माननीय मुख्यमंत्र्यांना याची जाणीव करून दिली पाहिजे होती. या टक्केवारीमध्ये तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टर्स नेमलेत आणि मुंबईची वाट लावतात त्याच्यामुळे कांदिवली पाण्याखाली जाणार आहे, कामं झाली नाहीत. असं मला वाटतं योगेश यांनी स्टँड घेतलं असतं तर खूप बरं झालं असतं. परंतु अधिकाऱ्यावरती स्वतः विद्यमान आहेत ते आमदार, विद्यमान आमदार एवढी वर्षभर ते म्हणतात ही कामं रेंगाळली आहेत, वर्षभर काय करत होते?
पंचवीस वर्ष महापालिका चालवली, अशा शिवसेनेच्या एकही व्यक्तींना महापालिकेच्या कारभाराच्या संदर्भात ज्या निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतले त्याचा विरोध बोलायचा अधिकार नाहीये. केवळ काळा डांबर फासून कोट्यावधी रुपयांचा तीन लाख करोड रुपयाचा भ्रष्टाचार या महापालिकेत शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या नावावर आहे. त्यामुळे त्यांना हा संदर्भात बोलायचा अधिकार नाहीये. त्यामुळे त्यांचं बोलणं हा अधिकार शिवायचं बोलणं आहे.
तर विधानसभेत पराभवाच्या भीतीने हे सगळं करण्यात येत असल्याचा आरोप काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी केलाय. तर काँग्रेसचे नेते मोर्चा काढून कंत्राटदाराची बाजू घेत असल्याचं yogesh sagar यांचं म्हणणं आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये हारीचा सामना करावा लागणार आहे, अपयश मिळणार आहे, त्यामुळे आता यांना जनतेची कामं आठवलेली आहेत. आता ते स्वतःच व्हिडिओमध्ये म्हणतात की वर्षभर ते काम झालेलं नाही. मग वर्षभर yogesh sagar काय करत होते? डोळे झाकून बसले होते का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन अडीच वर्ष सरकार कोणाचं आहे? महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत आणि त्यामुळे नगरविकास खातं आणि थेट मुख्यमंत्री याकडे पाहतायत, महाराष्ट्राचं सरकार यांच्याकडे त्या कामांकडे पाहत आहे. त्यामुळे ही जी गटार दाखवत आहेत ती भ्रष्टाचाराचं गटार आहे आणि ते यांचं उत्तरदायित्व आहे. त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार, महानगरपालिका यांचा भ्रष्ट कारभाराची लक्तरं लोंबतायत हे त्याच्यातनं दिसतंय.
सचिन सावंत जनप्रतिनिधी नाही आहेत आणि सचिन सावंत कम्फर्ट झोनमध्ये जगतात. त्यांच्याच पक्षाचे निवडणूक लढवलेले भूषण पाटील हे मोर्चा काढतात दहिसरमध्ये आणि काँग्रेसला नेहमी कंत्राटदाराची बाजू घेण्याची सवय आहे, कारण काँग्रेस ही कंत्राटदारांची आणि कंत्राटदारांच्या माध्यमातून चालणारी पार्टी आहे. आम्ही लोकांसाठी काम करतोय आणि त्यामुळे सचिन सावंतचा जे म्हणणं असेल ते सचिन सावंतच्या म्हणण्याला भूषण पाटलांनी उत्तर दिलं आहे दहिसरमध्ये मोर्चा काढून.
मुंबई महानगरपालिका गेल्या दोन वर्षांपासून प्रशासकाच्या ताब्यात आहे. राज्यात महायुतीचं सरकार असतानाही वर्षभरापासून कामं होत नसल्याची yogesh sagar यांची तक्रार नेमकी कुणाच्या विरोधात आहे, असा सवाल मविआकडून करण्यात येतोय. दरम्यान या घडलेल्या प्रकारानंतर मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पत्रक काढून पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करण्याचे आदेश दिले. लोकसभेपाठोपाठ होणाऱ्या विधानसभा आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांची तयारीही या सगळ्यातून सुरू झाल्याचं दिसतंय. मल्लिकार्जुनसह विक्रांत शिंदे, pudhari news, Nagpur.